सुप्रभात विद्यार्थी आणि वाचक मित्र हो. दैनिक लोकमतने महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थी व वाचकांसाठी आयोजित केलेल्या AI शिका व जिंका लाखोंची बक्षिसे या कुपन स्पर्धेतील दररोज प्रसिद्ध होणाऱ्या कुपनच्या प्रत्येक प्रश्नाच्या अचूक मार्गदर्शनपर व्हिडिओ मालिकेत आपले स्वागत आहे. या स्पर्धेतील नवनवीन अपडेटसाठी, प्रत्येक प्रश्नाच्या अचूक उत्तरासाठी व नवनव्या माहितीसाठी तुम्ही आपली यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या मनामधले प्रश्न, शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा.
वाचक मित्र हो, लोकमत AI शिका व जिंका मालिकेत आज आपण कुपन क्रमांक 30चं अचूक उत्तर अभ्यासणार आहोत. तत्पूर्वी या स्पर्धेतील यापूर्वीच्या सर्व प्रश्नांच्या अचूक उत्तरांसाठी तसेच विविध माहितीपर व्हिडिओंसाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या प्लेलिस्टवर क्लिक करा. आजचं कुपन क्रमांक 30, प्रश्न, शिस्त म्हणजे काय? आणि कुपन क्रमांक 30चं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, सवय. पर्याय क्रमांक 2 सवय समोर असलेल्या चौकटीत बरोबरची खूण करून वाचकांनी, विद्यार्थ्यांनी आपलं अचूक उत्तर नोंदवायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, उत्तर नोंदवताना खाडाखोड करू नका, कारण खाडाखोड केल्यामुळे तुमची प्रवेशिका बाद होऊ शकते. त्यासाठी प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर आपल्या यूट्यूब वाहिनीवरून तपासून मगच नोंदवा, म्हणजे तुमच्या चुका होणार नाहीत. स्पर्धेच्या अधिक माहितीसाठी, प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरासाठी आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करा. सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.